मुलांना औषध देताना या छोट्या चुका मुलांचे मोठे नुकसान करू शकतात. तर चला पाहूया या 5 महत्त्वाच्या चुका ज्या टाळल्याच पाहिजेत. 1. डॉक्टरांचा सल्ला न घेता औषध देणे. बऱ्याच वेळा जुनं प्रिस्क्रिप्शन बघून मुलांना औषधं दिली जातात, पण प्रत्येक सर्दी ताप हा वेगवेगळा असतो, म्हणूनच जुनं प्रिस्क्रिप्शन वापरणं टाळा. 2. चुकीचा डोस देणे. औषध देताना मेजरिंग कप किंवा ड्रॉपरचाच उपयोग करा, अंदाज लावू नका. 3. उपाशीपोटी औषध देणे. काही औषधे उपाशीपोटी दिल्याने मुलांचे पोट बिघडू शकते, म्हणून डॉक्टरांच्या सूचनांचे पालन करा. 4. औषधं सक्तीने देणे. मुलांना ओरडून रागवून औषधं देऊ नका. मुलांना गोड बोलवून खेळण्यात गुंतवून मग औषधं द्या. 5. औषधं फ्रीजमध्ये ठेवणे. प्रत्येक औषध हे फ्रीजमध्ये ठेवायचे नसते, म्हणूनच औषधावरील लेबल वाचा किंवा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. लक्षात ठेवा, योग्य औषध म्हणजे सुरक्षित बाळ आरोग्य. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.